नमस्कार, मी अनु Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी पावसामध्ये खाण्यासाठी चहा सोबत अशी एक स्नॅक्स ची डिश बनवणार आहोत. तर स्नॅक्स डिश तर अगदी टेस्टी असणारच आहे, कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा असणार आहे. तर पाहू शकता तुम्ही ही डिश कशी तयार करायची आहे आणि नक्की तुम्ही करून पहा. आणि तुम्हाला जर माझी थोडीशी जरी ही रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूयात आपण ही डिश कशी तयार करायची आहे ती. तर आता आपण घेतलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैद्याचं पीठ. ॲक्च्युली तुम्ही मैद्याचं पीठ घेतलं तरी चालेल, पण एक गव्हाच्या पिठामुळे एक हेल्दीपणा एक आपल्या रेसिपीमध्ये येईल म्हणून मी पूर्णपणे मैदा न वापरता त्यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी आपण घेतलेला आहे मैदा आणि त्यासोबत घेतलेले आहे पाव वाटी तेल घ्यायचं आहे आपल्याला. आता तेलामध्ये चांगला हा मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण पिठाला हे तेल आपण लावून घेणार आहोत. अगदी व्यवस्थितपणे मिक्स करायचं. इथे अजिबात आपल्याला टाइम द्यायलाच लागणार नाही, अजिबात घाई करायची नाही आहे यावेळी. ज्यावेळी ही प्रोसेस नीट होईल तर आपली पुढची रेसिपी अगदी परफेक्ट बनेल. तर म्हणून व्यवस्थित चोळून अगदी पीठ घ्यायचं आहे या तेलामध्ये. तर पाववाटी आपण तेल यूज केलेलं आहे. आता तेल जर जास्त झालं तर ते जी रेसिपी आहे ती तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते आणि तेल कमी पडलं तर रेसिपीमध्ये कडकपणा येण्याची शक्यता असते. म्हणून दोन वाटीसाठी पाव वाटी तेल एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. पाहू शकता तुम्ही, मी मस्त असं पीठ हे चोळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे ओवा अर्धा चमचा आणि अर्धा चमचा आपण जिरा ऍड करत आहोत. वाटल्यास तुम्ही एकच जिरा किंवा ओवा सुद्धा ऍड करू शकता एक चमचाभर. आता मीठ सुद्धा आपण ऍड केलेलं आहे, चवीनुसार अर्धा चमचा मीठ ऍड केलेला आहे आपण. आणि मग घातलेली आहे कसुरी मेथी. आता कसुरी मेथी आहे तर ही मेथी आता मी चोळून चांगली ही बारीक करून अशी यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व जे साहित्य आहे ते आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. तर कसुरी मेथीमुळे एक छान असा एक सुगंध येतो आणि चव सुद्धा अतिउत्तम अशी मिळते आपल्याला. तर या रेसिपीमध्ये मस्त अशी ही कसुरी मेथी आपण भरपूर टाकायची आहे. तुम्ही पाहिलं आता मी भरपूर म्हणजे अगदी भरपूर टाकू नका, तर ज्या प्रमाणात मी टाकलेली आहे त्याच प्रमाणात तुम्ही सुद्धा ऍड करायची आहे.
ॲक्च्युली मापानुसार म्हणाल तर अर्धी वाटी कसुरी मेथी. आणि आता आपण पाणी घेणार आहोत आणि थोडं थोडं करून आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाहीये, नाहीतर एकदम पाणी ओतलं तर पातळ होण्याची शक्यता आहे पीठ. तर पीठ जास्त आपल्याला पातळ सुद्धा करायचं नाहीये, तर पीठ आपल्याला कडक ठेवायचं आहे थोडंसं, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी करून कडक असा गोळा मळायचा आहे. कडक म्हणजे एकदमही कडक नाहीये, तर थोडासा मऊ असा. तर थोड्या वेळाने अजून हा गोळा मऊ होणार आहे. तर पाहू शकता चांगलं हे पीठ मळून घ्यायचं आहे, अगदी खसखशीत पीठ मळायचं आहे म्हटलं तरीही चालेल. आता पाहू शकता व्यवस्थितपणे हा गोळा मळून आपण तयार केलेला आहे. आणि म्हणजे जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असा हा गोळा आपण मळून तयार केलेला आहे. तर आता आपण झाकण ठेवूयात, एक पंधरा ते वीस मिनिट रेस्ट देऊयात. आता पाहू शकता रेस्ट दिलेली आहे आणि गोळा जो आहे आपल्या पिठाचा तर तो अजून थोडासा पातळ असं झालेला आहे. तर आता हे पीठ आपण परत एका ताटामध्ये घ्यायचं आहे किंवा तुम्ही एका कोणत्याही भांड्यात घ्या आणि व्यवस्थित आणि परत आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि मग आपण गोळे बनवत आहोत. तर या पद्धतीने आपण गोळे बनवून तयार करूयात. थोडासा कडक आहे त्यामुळे मी या पद्धतीने गोळे बनवत आहे. तर तीन गोळे आपण यामध्ये तयार केलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चपातीला ज्यानुसार गोळा मळतात त्यानुसार जरी गोलसर असा गोळा तयार केला तरीही चालेल. तर आता गोळे तर आपले तयार झाले. तर चला आता करूयात आपण याची अगदी पोळी करून घ्यायची आहे, लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित गोलाकार देऊन, जसं आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने. अगदी जेवढा पातळ होऊ शकेल तेवढा आपल्याला ही जी चपाती आहे तर ती पातळ लाटायची आहे किंवा पोळी आहे ती पातळ लाटायची आहे, अगदी पातळ पाहू शकता. आता अगदी पोळपटभर आपली ही पोळी बनवून तयार आहे किंवा हा गोळा लाटून तयार आहे. आणि आता आपण याला फोल्ड करून घेऊयात. तर या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे, पाहू शकता तुम्ही. असं आपण दोन्ही बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे आणि या सुद्धा दोन्ही बाजूने आपण फोल्ड करून घेऊयात. आणि एक स्क्वेअर असा दिसेल आपल्याला. तर एका बाजूला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, तर या साईडला आपण पाणी लावून घ्यायचं आणि मग आपण हे फोल्ड करणार आहोत, जेणेकरून आपला जी म्हणजे आपण बनवणार आहोत ही स्नॅक्स तर ते तेलामध्ये वेगवेगळे पदार्थ होऊ नये म्हणून आपण पाणी लावून घेत आहोत. वाटल्यास तुम्ही दोन्ही बाजूने पाणी लावलं तरीही चालेल.
आता पाणी तर लावून आपण तयार केलेलं आहे, तर आता आपल्याला मस्त असे सुंदर असे काप मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली जी स्नॅक्स रेसिपी आहे ती एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल. सुंदर असे कट्स मारून घेऊयात. तर पाहू शकता कशा पद्धतीने मी कट्स मारत आहे. तर त्यावेळी तुम्ही बारकाईने पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की मी इथे कशा पद्धतीने कट्स मारत आहे ते. तर पाहू शकता या कॉर्नरला आहे ना थोडीशी जागा ठेवायची आहे, अगदी चिकटून असं हे कट करायचं नाहीये, नाहीतर मग पदर सुटण्याची शक्यता आहे. थोडासा जागा ठेवायचा जेणेकरून हे जे पूर्ण आपली एक ट्रायंगल आपण बनवलेला आहे तो ट्रायंगल जसाचा तसा फ्राय होईल, त्याचे पदर सुटणार नाही. आणि पाहू शकता तुम्ही खूपच सुंदर असे हे आपले एक शेप तयार झालेले आहेत. खूपच छान असं आपलं हे आपण सर्वच गोळे या पद्धतीने लाटणार आहोत आणि याच पद्धतीने फोल्ड करून तयार आहे आपले हे एक स्नॅक्स रेसिपी किंवा. तर चला आता आपण फ्राय करून घेऊया. तर त्याआधी पण कढई करून घेतलेले आहे गरम. आता त्यामध्ये ऍड करूया तेल. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि तेल म्हणजे अगदीच गरम नाही करायचं, उकळायचं नाहीये. थोडंसं तेल गरम झालं की मग आपण यामध्ये सर्व जे ट्रायंगल आहेत ते ऍड करणार आहोत आपण. अगदी ही तेल उकळायचं नाहीये खळखळ असं, लक्षात घ्या. तर आता आपण पाहू शकता यामध्ये हे सर्व जे ट्रायंगल्स आहेत ते आपण ऍड करून घेऊयात. आता गॅस करायचा आहे मीडियम आणि मीडियम गॅसवरती आपण हे छान असं गोल्डन कलरमध्ये अगदी मस्त असं लालसर कलरमध्ये फ्राय करून घेणार आहोत. गॅस मात्र मीडियम ठेवायचा. जर तुम्ही गॅस फास्ट कराल तर आतमध्ये जे पदर आहेत ते कच्चे राहण्याची शक्यता आहे किंवा आत पिठाळ पिठाळ असं राहण्याची शक्यता आहे. तर त्यापेक्षा तुम्ही मीडियम गॅस करा आणि छान असं आपलं हे स्नॅक्स रेसिपी आपली तयार होऊ द्या, छान अशी फ्राय होऊ द्या, छान असा कलर येऊ दे आणि त्याच्यातला कच्चेपणा सुद्धा नाहीसा होऊ दे. हळूवारपणे थोडासा वेळ द्यावा लागतो इथे फ्राय करण्यासाठी. आता छान असं हे फुगून येत आहे आणि पदर सुद्धा सुंदर असे सुटत आहे, पाहू शकता तुम्ही. तर जसा कलर आपल्याला हवा आहे तर त्या कलरवरती आपली ही रेसिपी तयार आहे आणि खूप छान असे पदर सुद्धा त्याच्यामध्ये आलेले आहेत आणि अगदी मस्त चहासोबत खरोखर अप्रतिम अशी रेसिपी आहे. तुमच्या घरी एकदा बनवाल तर तुमच्याकडे दहा वेळा माग, माग म्हणजे मागितली जाईल ही रेसिपी, एवढी छान अशी ही रेसिपी आहे. आणि नक्की ट्राय करून पहा. वाटल्यास तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ किंवा चाट मसाला घातला तरीही चालेल. आणि चला आता सर्व करूया प्लेटमध्ये. तुम्ही टमाटा सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता. लहान मुलांना डब्यामध्ये जरी ही रेसिपी दिली, फक्त गव्हाच्या पिठाची जरी ही रेसिपी बनवली आणि डब्यामध्ये मुलांना दिली तरीही ते आवडीने खातील. छान असे पदर सुद्धा आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि खूपच छान रेसिपी आहे. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.